Manoj जरांगेंचं भगवं वादळ मुंबईच्या उंबरठ्यावर आलंय. मुंबईकडे निघालेल्या जरांगेंच्या आंदोलनाला गावागावात पाठिंबा वाढत चाललाय. त्यातच आता एका सोशल मीडियावरच्या पोस्टनं आंदोलनापासून अंतर राखणाऱ्या राजकीय नेत्यांचे धाबे दणाणलेत. होय, हीच ती पोस्ट ज्यामध्ये जरांगेंच्या आंदोलनात सहभागी न होणाऱ्या नेत्यांवर गावकीचं लक्ष असणार आहे. त्यासाठी जो नेता आंदोलनामध्ये सहभागी होणार नाही त्याची गावातील पत आणि राजकीय करिअर उद्ध्वस्त करण्याचा इशाराच या पोस्टमधून देण्यात आलाय. जो नेता समाजासाठी रस्त्यावर तोच नेता आपला, असंही या पोस्टमध्ये म्हटलंय. मात्र या पोस्टचं मूळ आहे ते मनोज जरांगेंच्या बीडच्या सभेत. जरांगेंनी बीडच्या सभेतूनच राजकीय नेत्यांवर गावकीनं नजर ठेवण्याचं आवाहन केलं होतं.
बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या ग्रामपंचायत सदस्याला फोन लावायचे, त्या सांगायचं मुंबईला चल. सरपंच, माजी सरपंच, चेअरमन, पंचायत समिती, जिल्हा परिषदचे मेंबर, सगळ्या पक्षाचे अध्यक्ष, जिल्हा प्रमुख, नगरसेवक, सभापती, उपसभापती, नगराध्यक्ष, महापौर, आमदार, मंत्री, खासदार, माजी आमदार आणि विशेष राहिला महत्वाचा म्हणजे भावी, भावी आमदार, भावी खासदार, मेंबर, भावी अर्धे तर मला सोडून गेले. सगळ्यांना सांगा मुंबईला चल.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत जरांगेंनी आरक्षणाला पाठिंबा न देणाऱ्या नेत्यांचं करिअर उद्ध्वस्त करण्याचा इशारा दिला होता. त्याचा अनेक नेत्यांना मोठा फटकाही बसला. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधी जरांगेंसह मराठा आंदोलकांनी पाठिंबा न देणाऱ्या नेत्यांना कडवा इशारा दिल्यानं राजकीय नेत्यांची इकडे आड तर तिकडे विहीर अशीच स्थिती झाली आहे. त्यामुळे आता राजकीय करिअरच पणाला लागणार असल्यानं मतांचं गणित जुळवण्यासाठी नेत्यांना या आंदोलनात सहभागी व्हावंच लागणार, एवढं मात्र निश्चित आहे. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.